त्र्यंबकेश्वर येथील गुरुमाऊली आश्रमचे श्री महंत श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी माधवानंद सरस्वती महाराज यांचे नुकतेच देवासन झाले. त्र्यंबकेश्वर येथील वाढवली फाटा गुरुमाऊली आश्रम येथे ते गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्यास होते. आयुर्वेदाचार्य नावाने ते प्रख्यात होते. त्यांना आयुर्वेदाचार्य म्हणून पदवी देखील देण्यात आलेली होती. आयुर्वेदाच्या औषध उपचारामुळे त्यांनी हजारो रुग्णांचे उपचार करून त्यांचे आजार बरे केले होते. सामाजिक धार्मिक कार्यक्रमामध्ये ते अग्रेसर असत. त्र्यंबकेश्वर यात्रा तसेच अनेक धार्मिक कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात अन्नदानाचे कार्यक्रम ते करत असायचे. काही दिवसापासून ते अल्पशा आजाराने त्रस्त होते व त्यांच्यावर नामको हॉस्पिटल येथे उपचार चालू होते. मागील एकादशीच्या दिवशी म्हणजेच आळंदीची यात्रा असते त्या एकादशीला त्यांची तब्येत बिघडली. यावेळेस त्यांच्याबरोबर असलेल्या आपल्या अर्धांगिनी पत्नीस त्यांनी सांगितले की मला राम मंदिरात घेऊन चाल, परंतु रात्रीची वेळ असल्याने त्या त्यांना घेऊन जाऊ शकल्या नाही. दरम्यान माधवनंद महाराज यांनी दवाखान्यातच ध्यानस्थ अवस्थेत बसत राम नाम घेत आपले प्राण सोडले. त्यांच्या निधनामुळे अनेक भावी महंत साधू संतांनी शोक व्यक्त केलेला आहे. त्यांचे अंत्यदर्शन घेण्यासाठी वाढवली फाटा गुरुमाऊली आश्रम येथे भाविकांनी गर्दी केलेली होती. अनेक साधू महंतांच्या देखभालीमध्ये त्यांची समाधी बांधण्यात आली. दरम्यान लवकरच या ठिकाणी मंदिर देखील बांधण्यात येणार आहे. दरम्यान त्यांनी साधू संत व त्र्यंबकेश्वर आखाडा या ठिकाणी चांगले नियोजन व्हावे यासाठी राष्ट्रपती यांची देखील भेट घेऊन अनेक समस्या त्यांच्यापुढे मांडल्या होत्या. दरम्यान त्यांच्या निधनाने संपूर्ण भाविक व महंत साधू संत शोक व्यक्त करत आहे. अतिशय गोड स्वभाव व प्रेमळ असे असणारे महाराज यांनी अनेक रुग्णांबरोबर प्रेमाची व छान गोड भाषा केल्यामुळे तसेच अनेक उपचार केल्याने रुग्ण त्यांच्याकडे जाताच बरे होत असत. दरम्यान लवकरात लवकर समाधीच्या जागे त्यांचे मंदिर बांधण्यात येणार आहे अशी माहिती त्यांचे उत्तराधिकारी श्री राहुल महाराज यांनी नाशिक जनमतशी बोलताना सांगितले आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत हात्रक, त्र्यंबकेश्वर.